महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व डॉक्टर या लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण बघत असाल तर गेल्या महिन्याभरापासून विविध विकास कामांचे भूमिपूजन या शहरामध्ये होत आहेत. आज देखील एक आनंदाची गोष्ट म्हणजे आरोग्यवर्धिनीचे 2 केंद्रांचं आज भूमिपूजन झालेलं आहे. त्याचबरोबर स्टेशन सुशोभीकरणाचं देखील आज भूमिपूजन झालं आहे. या आरोग्यवर्धिनीचे केंद्र आहेत याच्या माध्यमातून नागरिकांना अल्पशा दरामध्ये म्हणजे 1 रुपयामध्ये आरोग्याच्या सेवा मिळणार आहेत. त्याचबरोबर OPD असेल, औषधं असतील हे देखील मोफत असणार आहे. हे लोकांच्या आरोग्याची सेवा देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर हे स्टेशन सुशोभीकरणाचं काम आपण देखील आज सुरू केलेलं आहे. डोंबिवली स्टेशन जो परिसर आहे याच्यामध्ये 3 लाखहून जास्ती नागरिक रोज ट्रेननी प्रवास करत असतात. स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर त्यांना भकास असं वातावरण दिसतं, पण ते दिसू नये आणि स्टेशन परिसर सुसज्ज आणि स्वच्छ दिसावा याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जी मोहीम राबवली डीप क्लिनिंग, त्याच्याच माध्यमातून हा निधी आपल्याला मिळालेला आहे. आणि रवी पाठक साहेबांचं देखील मी अभिनंदन करेल, त्यांनी आपल्याला हा निधी दिला आणि स्टेशन परिसर याच्यामुळे सुसज्ज आणि स्वच्छ होईल. आणि त्याचबरोबर रिक्षा युनियनचे देखील इथे बरेचसे पदाधिकारी उपस्थित आहेत, मी त्यांचं देखील अभिनंदन करीन. ते देखील आपल्याला या स्वच्छता मोहिमेमध्ये सहकार्य करणार आहेत अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी शिवसेनेचे विभाग प्रमुख असतील.